नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, 9 फेब्रुवारीचा चॉकलेट डे तुम्ही आपल्या आवडत्या व्यक्तीला चॉकलेट देऊन साजरा करू शकता. चॉकलेट गिफ्ट करून नात्यातला गोडवा तुम्ही वाढवू शकता. चॉकलेट डे निमित्त आजची कविता हॅप्पी चॉकलेट डे. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share करा. छान मखमली स्वप्नांची मनात होते बरसात, पण नाही कळत त्याला कशी करायची सुरुवात. छान मखमली स्वप्नांची मनात होते बरसात, पण नाही कळत त्याला कशी करायची सुरुवात. बोलायचे तर असते खूप, पण होतच नाही धीर. बहाणा शोधता शोधता बिचारा ढेपाळून जातो वीर. बोलायचे तर असते खूप, पण होतच नाही धीर. बहाणा शोधता शोधता बिचारा ढेपाळून जातो वीर. विचार करून ठरते मग एक द्यायची गोड भेट. काय द्यायचे म्हणताना त्याला आठवते चॉकलेट. विचार करून ठरते मग एक द्यायची गोड भेट. काय द्यायचे म्हणताना त्याला आठवते चॉकलेट. लगेच उठून वीर मग दुकानात दाखल होतो. महागातली महाग मस्त एक चॉकलेट विकत घेतो. लगेच उठून वीर मग दुकानात दाखल होतो. महागातली महाग मस्त एक चॉकलेट विकत घेतो. कशी बशी हिंमत धरून तो तिच्या जवळ जातो. बोलत नाही काहीच, फक्त हाती चॉकलेट देतो. कशी बशी हिंमत धरून तो तिच्या जवळ जातो. बोलत नाही काहीच, फक्त हाती चॉकलेट देतो. चॉकलेटची भेट मिळता तिचा चेहरा खुलून जातो. हसते ती गोड खुदकन, हसरे क्षण तो टिपून घेतो. चॉकलेटची भेट मिळता तिचा चेहरा खुलून जातो. हसते ती गोड खुदकन, हसरे क्षण तो टिपून घेतो. मित्रांनो, चॉकलेट डेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही कोणाला चॉकलेट दिले? तुम्हाला मिळाले का चॉकलेट? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.